टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा शैक्षणिक राजकीय व इतरही घडामोडी आता पाहुयात सविस्तर आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड बेशिस्त रिक्षा चालक भाडा जास्त आकारणारे रिक्षा चालक असे रिक्षा चालक आपण पाहिले असाल परंतु रिक्षा मध्ये प्रवाशाने ठेवलेली वस्तू पोलिसांकडे जाऊन जमा केली असे रिक्षा चालक कधी पाहिलेत का अशी काहीशी घटना सोलापूर शहरात घडली आहे शहरातील सैफूल चौक ते मानिक चौकपर्यंत रिक्षाने प्रवास करणाऱ्या एका महिलेने रिक्षात एक लाख रुपये किमतीची सोन्याची अंगठी रिक्षात विसरून गेली आहे व अंगठी कोणाची आहे त्यांना परत मिळावी या भावनेने सोलापुरातील प्रामाणिक रिक्षाचालक नंदू बेणसिंग चौहान यांनी एक लाख रुपये किमतीची सोन्याची अंगठी पोलिसांच्या स्वाधीत केली नंदूबेंडसिंग चौहान नेहमीप्रमाणे आपली रिक्षा घेऊन भाडे मारण्यासाठी निघाले होते महिला प्रवासी भाडे सैफुल चौक ते माणिक चौकपर्यंत होते ते प्रवासी भाडे घेऊन एमएच त्रा सीटी तेवीस चौऱ्याऐंशीच्या रिक्षाचालक नंदू चव्हाण निघाले होते माणिक चौकात महिला प्रवासी उतरल्या काही अंतरावर रिक्षा काही अंतरावर गेल्यावर रिक्षामध्ये भाडे बसवत असताना त्यांना एक पिशवी दिसली पिशवीमध्ये पाहिली असता काही वस्तू आणि एक सोन्याची अंगठी जवळपास त्यांनी किंमत एक लाख रुपयेपर्यंत सोन्याची अंगठी रिक्षाचालकाने पाहिल्यावर ज्या ठिकाणी भाडे सोडले होते तिथे जाऊन प्रवाशी महिलेचा रिक्षाचालकान शोध घेतला परंतु ती महिला सापडली नाही तेव्हा रिक्षाचालक नंदू चव्हाण यांनी रिक्षाचालक वकील अहमद बागमाण यांना घडलेली घटना सांगितली त्यावेळी ते त्यांनी सोलापूर शहर वाहतूक शाखा दक्षिण पोलीस निरीक्षक रवींद्रनाथ भंडार यांच्याशी संपर्क साधून सर्व माहिती सांगितली तेव्हा परत घटनास्थळी जाऊन त्या प्रवाशी महिलेचा शोध घेऊन सुद्धा काही माहिती मिळाली नाही रिक्षाचालक नंदू चव्हाण आणि रिक्षा मालक वकील अहमद बागवान यांनी ती सोन्याची अंगठी पोलिसांच्या स्वाधीन केली रिक्षाचालकाचा प्रामाणिकपणा पाहून पोलीस उपायुक्त मुख्यालय हसन गौहर यांच्या हस्ते रिक्षाचालक नंदू चव्हाण यांना शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला तसेच शहर वाहतूक शाखा दक्षिण येथे कार्यरत असलेले पोलीस निरीक्षक रवींद्रनाथ भंडारे यांच्याकडनं एक हजार रुपये रोख बक्षीस पोलीस उपायुक्त मुख्यालय हसन गौहर यांच्या हस्ते देण्यात आले ज्या प्रवासी महिलेची एक लाख रुपये किमतीची सोन्याची मौल्यवान अंगठी खरेदी केलेली बिल पावती आणून आपली वस्तू घेऊन जावी असे आवाहन पोलीस उपायुक्त मुख्यालय हसन गव्हार यांनी केलं तर प्रामाणिक रिक्षाचालक नंदू चव्हाण यांचा सर्वत्र कौतुक होतो आहे सर चालकाने प्रामाणिकपणे दाखवलेला आहे आणि त्यांनी जे वस्तू आहे काय पाच तारखेला संध्याकाळी साधारणतः सहा ते, ते साडेसहा काही लोक एक ऑटोवर बसले सैफुल चौक आ, सैफुल चौकला आणि ते मानिक चौकला जाऊन ते उतरले होते त्याच्यात त्यांच्या काही सामान सुटला होता त्याच्यापैकी एक अंगठी पण होती जे खूप किमती होती अगोदर मी जे ऑटो आले होते नंदू चौहान त्याच्या त्यांनी प्रामाणिकपणे ते लिहून दिलं त्याच्या मी कौतुक केलं आहे आणि डिपार्टमेंट वतीने त्यांच्या धन्यवाद पण केला आहे की ने दिलेलं आहे आणि दुसरा ते आपल्याकडे ते सामान आलेला आहे ज्यांच्या पण आहे ते येऊन पोलिसांकडून ते ट्रॅफिक पोलीस आहे त्यांच्याकडे आहे किंवा आयुक्त आलेला ते येऊन ते आपलं सामान घेऊन जावा आणि आपण त्यांना